नमस्कार मित्रांनो, टेकनिकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, केवायसी केली तरच गॅस, अन्यथा कनेक्शन बंद, सबसिडी विसरा. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, Gas Connection धारकांना केवायसी करण्यासाठी वितरकाकडून आवाहन केले जात आहे. मात्र केवायसीकडे अनेकांनी पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. अनेकांनी केवायसी रखडल्याने वितरकांना डाटा अपडेट करताना चांगल्याच अडचणी येत असून केवायसी न केल्यास Gas Connection बंद होणार असल्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्याच वेळी अशा ग्राहकांना सबसिडी मिळणार नाही. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार केवायसी करण्यासाठी गॅस ग्राहकांना काही दिवसापूर्वी सूचित करण्यात आले होते. महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामध्ये आणि परिसरातील वितरकाकडे 31 मे ही अंतिम मुदत देण्यात आली होती, पण ती आता वाढून 31 जून झालेली आहे. यापूर्वी दिलेल्या मुदतीत केवायसी करण्याकडे अनेकांनी पाठ फिरवल्याचे चित्र आहे. सर्वच गॅसधारकांना केवायसी करणे अनिवार्य आहे. केवायसी न करणाऱ्या नियमित ग्राहकांचा तसेच उज्ज्वला योजनेच्या गॅस कार्डधारकांना 300 रुपये दिली जाणारी सबसिडी कायमची बंद केली जाणार आहे. त्यामुळे गॅस सेवेचा लाभ घेणाऱ्या सर्व ग्राहकांनी केवायसी करून घ्यावी, असे आवाहन सर्वच गॅस एजन्सीचे संचालकाकडून करण्यात आले आहे. petrolium कंपन्यांनी गॅसधारकांना आपल्या कनेक्शनची केवायसी करणे बंधनकारक केले असून केवायसी न केल्यास संबंधित ग्राहकाचे Gas Connection बंद होणार असून अनुदानही येणार नाही. त्यामुळे सर्वांना केवायसी करून घेणे बंधनकारक आहे. मित्रांनो, ग्राहकांना एजन्सीवर जाऊन करता येणार केवायसी. यापूर्वी petrolium कंपन्यांची काही बंधने नसल्याने गॅस नियमानुसार उपलब्ध होत होता, परंतु आता केवायसी साठी कडक निर्बंध लावल्याने ग्राहकांना गॅस दिला जाणार नाही. त्यामुळे एकाच पत्त्यावर आणि एकाच नावावर वेगवेगळ्या कंपन्यांचे कनेक्शन रद्द करण्याचा निर्णय कंपन्यांनी घेतला आहे. गॅसधारकांनी एजन्सीमध्ये जाऊन केवायसी करून घ्यावी. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस जोडणी, ग्राहकाचे पुस्तक, ग्राहकाचे फेस रिडिंग किंवा थम्स हे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. केवायसी झालेल्या ग्राहकांना साठा उपलब्ध असून 60% गॅस कार्डधारकांची केवायसी अजून बाकी असल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, केवायसी करिता कंपनीकडून 31 जूनपर्यंत मुदत देण्यात आली आहे. नागरिकांनी केवायसी करून सहकार्य करावे. आमगाव शहरात अद्याप केवळ 35 ते 40% ग्राहकांची केवायसी झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.